एवढ्या विराट संख्येने उपस्थित असलेल्या माझ्या माता भगिनी आणि बंधूंनो, तुम्हाला सगळ्यांना माझा प्रणाम आणि नमस्कार आणि जय श्रीराम. शिंगणे साहेब म्हणाले ते खरं आहे. आमच्या खामगावची सभा पाहिल्यानंतर कोणाच्याच मनामध्ये शंका उरलेली नाही की प्रतापराव रेकॉर्ड मताने दिल्लीला जाणार आहे. बंधू भगिनींनो, खामगावला आलं की साहजिक आमचे नेते भाऊसाहेब फुंडकर यांची आठवण येते. आज माननीय शिंदे साहेबांनी आणि मी त्यांच्या समाधीवर जाऊन त्या ठिकाणी मानवंदना देखील दिली. पण मी आपल्याला हे सांगण्याकरता आलोय, ही निवडणूक साधी निवडणूक नाही आहे. ही ग्रामपंचायतची, जिल्हा परिषदेची, नगरपंचायतची, विधानसभेची निवडणूक नाही आहे. देशाच्या लोकसभेची निवडणूक आहे. देशाचा नेता कोण असेल हे ठरवायची निवडणूक आहे. पुढचे 5 वर्ष कोणाच्या हातामध्ये हा देश द्यायचा याचा निर्णय करण्याची निवडणूक आहे. आणि बंधू भगिनींनो, या निवडणुकीमध्ये आता देशामध्ये दोनच पर्याय निर्माण झाले आहेत. एकीकडे विश्वगौरव असलेले आपले विकास पुरुष नरेंद्र मोदीजी आहेत आणि मोदीजींच्या समवेत माननीय एकनाथरावजी शिंदेच्या नेतृत्वात शिवसेना आहे, अजितदादांच्या नेतृत्वात राष्ट्रवादी काँग्रेस आहे, मनसे आहे, आठवले साहेबांची रिपब्लिकन पार्टी आहे, पीरिपा आहे, रासप आहे, वेगवेगळ्या पक्षांची आपली महायुती आहे आणि ही महायुती एक सक्षम पर्याय म्हणून आपल्या पुढे आहे. आणि दुसरीकडे राहुल गांधी यांच्या नेतृत्वात 26 पक्ष एकत्रित आले आहेत. राहुल गांधी त्यांचे नेते आहेत. बंधू भगिनींनो, आपली युती कशी आहे? आपल्या युतीचं इंजिन आहे नरेंद्र मोदीजी, पॉवरफुल इंजिन, आणि त्याला शिवसेनेची बोगी आहे, राष्ट्रवादीची बोगी आहे, मनसेची बोगी आहे, रिपाईची बोगी आहे, सगळ्या बोग्या या ठिकाणी लागलेल्या आहेत. आणि या बोग्यांमध्ये दीन दलित, गोर गरीब, आदिवासी, शेतकरी, शेतमजूर, महिला, अल्पसंख्याक, ओबीसी, भटके विमुक्त सगळ्यांना बसायला जागा आहे. सगळ्यांना बसवून सबका साथ सबका विकास म्हणा मोदीजींची ट्रेन झपाट्याने विकासाकडे जाते. पण दुसरीकडे काय अवस्था आहे? दुसरीकडे अवस्था आहे, राहुल गांधींची ट्रेन कशी आहे, तिथे कोणीच बोगी लावायला तयार नाही.
सगळे म्हणतात आम्हीच इंजिन आहोत. राहुल गांधी म्हणतात मी इंजिन आहे, शरद पवार म्हणतात मी इंजिन आहे, उद्धव ठाकरे म्हणतात मी इंजिन आहे, लालू प्रसाद म्हणतात मी इंजिन आहे, मुलायम सिंगांचा पोरगा म्हणतो मी इंजिन आहे, ममता बॅनर्जी म्हणते मी इंजिन आहे, स्टॅलिन म्हणतो मी इंजिन आहे. तिथे केवळ इंजिनच आहे. माझा तुम्हाला सवाल आहे, इंजिनमध्ये सामान्य माणसाला बसायला जागा असते का? इंजिनमध्ये केवळ ड्रायव्हर बसतो. आणि यांचं इंजिन कसं आहे? या ठिकाणी सोनियाजीच्या इंजिनमध्ये फक्त राहुल गांधी आणि प्रियंका गांधी बसतात, शरद पवार साहेबांच्या इंजिनमध्ये फक्त सुप्रियाताई बसतात आणि उद्धव ठाकरेंच्या इंजिनमध्ये शिंदे साहेबांना जागा नाहीये. उद्धव ठाकरेंच्या इंजिनमध्ये फक्त आदित्य ठाकरेंना जागा आहे. बंधू भगिनींनो, तुमच्याकरता यांच्या इंजिनमध्ये जागा नाहीये. आणि यांचे इंजिन कसे आहे? यांचं इंजिन राहुल गांधी दिल्लीकडे नेतात, उद्धव ठाकरे मुंबईकडे खेचतात, शरद पवार साहेब बारामतीकडे खेचतात, स्टॅलिन चेन्नईकडे खेचतात, ममता बॅनर्जी कलकत्ताकडे खेचतात. यांचं इंजिन हलतही नाही, डुलतही नाही, चालतही नाही, बोलतही नाही, ठप्प पडलेलं इंजिन आहे. त्यामुळे या निवडणुकीमध्ये जेव्हा प्रतापरावच्या कमळाचं चिन्ह तुम्ही दाबाल, बुलढाण्याची बोगी मोदीजींच्या इंजिनला लागेल आणि अख्खा बुलढाणा लोकसभा मतदारसंघ थेट विकासाकडे निघेल. तो काढण्याकरता आज आपण सगळे एकत्रित आलो. बंधू भगिनींनो, रामाच्या हातात काय आहे? आपण जय श्रीराम म्हणतो ना, कोण कोण रामाला मानतं? सगळे रामाला मानतात. मग प्रभू श्रीरामांच्या हातामध्ये काय आहे? मग एकनाथराव शिंदेजींच्या हातात काय आहे? प्रतापराव जाधवांच्या हातात काय आहे? मग या मतदारसंघामध्ये मोदीजींच्या हातात काय आहे? काय आहे? काय आहे? मग धनुष्याला त्या ठिकाणी मत दिल्यानंतर मत कोणाला मिळणार आहे? कोणाला? कोणाला? मोदीजींना मिळणार आहे. मोदीजींना मत म्हणजे धनुष्यबाणाला मत, धनुष्यबाणाला मत आपल्याला द्यायचं आहे. 10 वर्षामध्ये मोदीजींनी या देशामध्ये चमत्कार केला. 25 कोटी लोकांना गरिबीच्या बाहेर काढण्याचा विक्रम मोदी साहेबांनी करून दाखवला. 20 कोटी लोक जे कच्च्या घरामध्ये राहायचे त्यांना स्वतःचं पक्क घर मोदीजींनी दिलं. 55 कोटी लोक ज्यांच्या घरी शौचालय नव्हतं त्यांच्या घरी शौचालय गेलं. 50 कोटी लोक ज्यांच्या घरामध्ये गॅस नव्हता त्यांच्या घरात गॅस गेला.
नाही, ते बाईट केलाच नाही कोणा. सीएमचा बाईट पाठवला आहे आणि देवेंद्र फडणवीसांचा बाईट नाही केला, वन टू केला होता TV9 लाईव्ह येत होतो.
60 कोटी लोक ज्यांच्या घरामध्ये पिण्याचं पाणी जात नव्हतं, आमच्या माता भगिनी हंडा घेऊन त्या ठिकाणी विहिरीवर नाही तर नदीवर जायच्या.
हा, मी सीएमचा बाईट पाठवला आहे प्रोफाईलला. आता सध्या देवेंद्र फडणवीस बोलतायत, लाईव्ह लिंक दिलेली आहे, पॉईंट ग्रुपवर टाकत आहे.
60 कोटी लोकांच्या घरी पाणी पोचवलं. 55 कोटी लोकांना 5 लाखापर्यंतचा इलाजाचा खर्च मोफत दिला.
Yes.
60 कोटी आमच्या तरुणांना मुद्राचं लोन दिलं, 10 लाखापर्यंतचं लोन.